नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार. मनसेच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. 30 एप्रिल रोजी गुढीपाडवा असून ढोलताशांच्या गाजात मराठमोळ्या पारंपरिक पोशाखात शोभायात्रा काढल्या जातात. तसेच राजकीय कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. त्यानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये साजरा केला जातो. या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे ठाकरे उपस्थितीत मनसैनिक व जनतेला संबोधित करतात. त्या पार्श्वभूमीवरती दादर परिसरात बॅनर झळकल्यास सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यामुळे मनसेसह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेचं वातावरण निर्माण झालं आहे. दादर परिसरात कार्यरत असलेल्या मुनाफ ठाकूर या मनसेच्या कार्यकर्त्याने शिवाजी पार्कसह आजूबाजूच्या परिसरात बॅनर लावले आहेत. या बॅनरवर शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोसह प्रबोधनकार ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मनसे नेते अमित ठाकरे यांचा देखील फोटो झळकण्यात आला. मनसेच्या बॅनरवर अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच बाळासाहेबांचा फोटो झळकल्याने अनेकांच्या भुवया या ठिकाणी उंचावल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना अध्यक्ष, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवे का? आपली प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.